बालवर्गाच्या वर्गाकडे जाऊयात आणि बालवर्ग गुलाब या वर्गाच्या मैत्रिणी, बालमैत्रिणी आज आपल्याला नागपंचमीचे खेळ सादर करून दाखवणार आहेत. तर सर्वात प्रथम आपण फुगड्यांचे प्रकार पाहूयात. साधी फुगडी हा फक्त मनोरंजनच नाही, तर शारीरिक तंदुरुस्ती आणि सांघिक भावना वाढवणारा हा खेळ आहे. चला तर मग सर्वात प्रथम फुगड्यांचे प्रकार पाहूयात.
साधी फुगडी. आरंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, करंड्यावर मोर. आरंड्या करंडा, करंड्यावर मोर, करंड्यावर मोर. माझ्या संगे फुगडी खेळते चंद्राची कोर, चंद्राची कोर. माझ्या संगे फुगडी खेळते चंद्राची कोर, चंद्राची कोर.
यानंतर खेळणार आहेत आपल्या मैत्रिणी एक हाताची फुगडी. हा फुगडीचा प्रकार आहे जिथे दोन मैत्रिणी एकमेकींचे फक्त एका हाताचे पंजे घट्ट हातात धरून एका कल्पित अक्षाभोवती गोल फिरतात, ज्यात शरीराचा तोल सांभाळणे आणि लय राखणे हे महत्त्वाचे असते. चला तर मग एक हाताची फुगडी कशी खेळतायत ते पाहूयात.
सोन्याचा हरा मोत्याने भरा, मोत्याने भरा. सोन्याचा हरा मोत्याने भरा, मोत्याने भरा. बालचिमुकल्यांचे स्वागत करा, स्वागत करा. बालचिमुकल्यांचे स्वागत करा, स्वागत करा. जत्रेला जाताना हरवली फुगडी, हरवली फुगडी. जत्रेला जाताना हरवली फुगडी, हरवली फुगडी. आपण दोघी खेळू एक हाती फुगडी, एक हाती फुगडी. आपण दोघी खेळू एक हाती फुगडी, एक हाती फुगडी.
खूप छान बरं का. आता आमच्या बालमैत्रिणी सादर करणार आहेत तवा फुगडी. तर ही तवा फुगडी कशी खेळायची ते मुली दाखवणार आहेत बरं का. नऊवारी साडी, नाकात नथ आणि पारंपरिक दागिने घालून आमची चिमुकली खेळणार आहे तवा फुगडी. चला तर पाहूया तवा फुगडी.
रोज रोज गॅसवर बसून तवा कंटाळा, तवा कंटाळा. रोज रोज गॅसवर बसून तवा कंटाळा, तवा कंटाळा. म्हणून शाळेत खेळायला आला, खेळायला आला, म्हणून शाळेत खेळायला आला, खेळायला आला.
खूप छान. बघा, साधी फुगडी झाली, एक हाताची फुगडी झाली, तवा फुगडी पण झाली बरं का. आता आमच्या तीन मैत्रिणी फुगडी खेळून दाखवणार आहेत. त्याचं नाव आहे त्रिफुला फुगडी.
नमस्कार करून राखते मोठ्यांचा मान, मोठ्यांचा मान. नमस्कार करून राखते मोठ्यांचा मान, मोठ्यांचा मान. आमचा त्रिफुला दिसतो किती छान, दिसतो किती छान. आमचा त्रिफुला दिसतो किती छान, दिसतो किती छान.
खूप छान छान खेळतायत बरं का मुली. यानंतर आहे चौघींची फुगडी. चार मैत्रिणी मिळून फुगडी खेळून दाखवणार आहे. चला तर मग, या फुगडीचं नाव आहे चौफुला फुगडी.
ऐस पैस पसरलं केळीचं पान, केळीचं पान. ऐस पैस पसरलं केळीचं पान, केळीचं पान. चौघींची फुगडी दिसते किती छान, दिसते किती छान. चौघींची फुगडी दिसते किती छान, दिसते किती छान.
वा वा वा, खूप छान, मस्त, खूप छान. हा, आता नकुल्या बाई नकुल्या हा पण एक फुगडीचा प्रकार आहे बरं का. नकुल्या बाई नकुल्या हे गाणे महाराष्ट्रातील पारंपरिक मंगळागौर गीतातून आलेलं आहे. भातुकलीच्या खेळातील मजा मस्तीचा हा खेळ गाणी नृत्यातून आपण आता पाहूया.
नकुल्या बाई नकुल्या, चंदनाच्या टिकुल्या. नकुल्या बाई नकुल्या, चंदनाच्या टिकुल्या. एक टिकली उडाली, गंगेत जाऊन बुडाली. एक टिकली उडाली, गंगेत जाऊन बुडाली. गंगेला आला लोंढा, भिजला माझा गोंडा. गंगेला आला लोंढा, भिजला माझा गोंडा.
खूप छान. हे झाले फुगडींचे प्रकार. आता किस बाई किस हा खेळ आपण पाहणार आहोत. शाळेत आमची मुलं जीवन व्यवहार या उपक्रमात गाजर किसतायत बरं का. बघा, किस बाई किस हा खेळ कसा दाखवणार आहेत ते.
किस बाई किस, गाजर किस. किस बाई किस, गाजर किस. गाजर किसून कोशिंबीर करू, गाजर किसून कोशिंबीर करू. गाजराची फोड लागते गोड, गाजराची फोड लागते गोड. अजून खा बाई अजून खा, अजून खा बाई अजून खा.
खूप छान झाली एकदाची कोशिंबीर बरं का. यानंतर आपण दही वडा, साबुदाणा वडा खायला जाणार आहोत बरं का. हा दही वडा आणि साबुदाणा वडा, बटाटे वडा आपल्या Matabalak Utkarsha Pratishthanच्या गुंफण उत्पादन केंद्रात तयार होतो. जेव्हा तुम्ही ऑर्डर द्याल तेव्हा तुम्हाला वडा गरमागरम, कुरकुरीत आणि खुसखुशीत असा मिळणार आहे. पण आज खायला मिळणार नाही, तर आज आपल्याला तो खेळ पाहायला मिळणार आहे. चला तर पाहूयात दही वडा, बटाटे वडा.
दही वडा, बटाटे वडा, दही वडा, बटाटे वडा, कुंपणचा साबुदाणा वडा, कुंपणचा साबुदाणा वडा, गरमा गरम साबुदाणा वडा, गरमा गरम साबुदाणा वडा.
खूप छान. आवडला का वडा? खेळ आवडला का सगळ्यांना? एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ देत छोट्या चिमुकल्यांसाठी. वा, खूप छान. यानंतरचा खेळ आहे किकीच पानबाई की की, हसू खेळू नाचू आपण सगळे मिळून. हेच ह्या खेळातून आपल्या मैत्रिणी आपल्याला दाखवत आहेत बरं का. आता आपला सादर होणारा खेळ आहे किकीच पानबाई की की.
किकीच पानबाई की, सुंदर माझा सुसू, नको ग ताई रुसू, आपण मळ्याला जाऊ, मकेची कणस खाऊ, केळीच्या पानावर बाई आपण दोघे जेवू. किकीच पानबाई की, किकीच पानबाई की, किकीच पानबाई की.
चला चला, आता वेळ आली गोड गोड खळखळ हसणाऱ्या धूबाई धू या पारंपरिक खेळाची बरं का. मळलेली कपडी कशी धुवायची आहे आणि त्याच खेळाला आधुनिकतेचीही जोड आमच्या ताईंनी दिलेली आहे बरं का मुलींना. आणि त्या मुली धू बाई धू धुना धू हे कसे खेळून दाखवत आहेत ते पाहूयात.
धू बाई धू, धुण धू, धू बाई धू, धुण धू, अस्वच्छतेच धुण धू, अस्वच्छतेच धुणं धु, रोगराईचं धुणं धु, रोगराईचं धुणं धु, खोटारडेपणाचं धुणं धु, खोटारडेपणाचं धुणं धु, धु बाई धु, धुणं धु, धु बाई धु, धुणं धु, धु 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 धु.
गोल गोल फिरत आहेत, हसत खेळत गात आहेत. टाळ्या वाजवा, पावलं टाका, सगळे मिळून आनंद साजरा करा. हा खेळ आपला पारंपरिक खेळ आहे. आनंदाने एकोप्याचा हा खेळ सगळेच जण खूप उत्साहानं आणि जोशपूर्ण खेळणार आहेत. या खेळाचं नाव आहे आगोटा पागोटा. आगोटा पागोटा म्हणत म्हणत पावलावर पाऊल टाकेत खेळूया, नाचूया आणि मज्जा करूया. ही आपली संस्कृती जपूया. चला तर पाहूयात मग आगोटा पागोटा हा खेळ.
आगोटा पागोटा झिंजोटा बाई झिंजोटा, आगोटा पागोटा झिंजोटा बाई झिंजोटा. उत्कर्ष शाळेत जाईन म्हणते, छान छान गाणी शिकीन म्हणते, गोष्टी छान ऐकीन म्हणते. आगोटा पागोटा झिंजोटा बाई झिंजोटा, झिंजोटा बाई झिंजोटा. उत्कर्ष शाळेत जाईन म्हणते, छान छान गोष्टी ऐकीन म्हणते. आगोटा पागोटा झिंजोटा बाई झिंजोटा, झिंजोटा बाई झिंजोटा. उत्कर्ष शाळेत जाईन म्हणते, चित्रे छान छान रंगवीन म्हणते. आगोटा पागोटा झिंजोटा बाई झिंजोटा, झिंजोटा बाई झिंजोटा, झिंजोटा बाई झिंजोटा.
यानंतरचा खेळ आहे भोवर भेंडी. या खेळामध्ये आहेत गोल फिरण्याची मजा, ताल धरायची धमाल आणि सगळ्यांनी एकत्र येऊन खेळण्याचा आनंद. हातात हात घालून गोल रिंगणात तालावर फिरत फिरत हा खेळ आपल्या बालमैत्रिणी सादर करत आहेत. खेळाचं नाव आहे भोवर भेंडी हुर्रे हो.
भोवर भेंडी भोवर भेंडी मुलापेक्षा मुलापेक्षा दोन्ही कुळांचा दोन्ही कुळांचा भोवर भेंडी भोवर भेंडी गोवर भेंडी.
यानंतरचा खेळ आहे सडूबाई सडू. या खेळातून मैत्रिणींची एकजूट दिसते बरं का, लयबद्ध हालचाल आणि निरागस आनंद. चला तर मग हा सडूबाई सडू आता आपण खेळ पाहणार आहोत.
सडूबाई सडू, तांदूळ सडू, सडूबाई.